नमस्कार मंडळी मी मोनिका एकेकाळी एक रानभाज्या आपल्या नियमित आहाराचा भाग होत्यात मात्र आता आपला एकूणच निसर्गाशी संपर्क सुटलेला आहे अशावेळी रानभाज्यांचं सेवन हे खूप काळजीपूर्वक करणं हे गरजेचं आहे आपल्या आसपासच्या परिसरातून जर तुम्ही या भाज्या आणणार असाल तर या भाज्या ओळखणाऱ्या एखाद्या व्यक्तीला सोबत घ्या अनेक वनस्पतींमध्ये दिसण्यात साम्य असतं पण त्या गुणांनी सारख्याच असतील असं नाही शिवाय निसर्गात या वनस्पती एकाच ठिकाणी असू शकतात अशा वेळी वनस्पती नीट ओळखून ती खाण्यासाठी वापरणे आवश्यक आहे त्यामुळे काळजीपूर्वक खात्री करून मगच आपल्या परिसरातून या भाज्या आणाव्यात या भाज्या खुडताना जो भाग आवश्यक आहे तेवढाच घ्यावा म्हणजे की आपल्याला जर फक्त त्या भाजीचे पाण्या आवश्यक असतील तर फक्त पानं घ्यावेत त्या झाडाचे किंवा त्या वेलीचे आपल्याला फुलं आवश्यक असतील तर फक्त फुलंच घ्यावे सरसकट मुळासकट वनस्पती उपटू नये वनस्पतींचे जीवनचक्र हे पूर्ण होऊ द्यायचं म्हणजे पुढील वर्षात देखील आपल्याला त्या रानभाज्या मिळू शकतील जर तुम्ही शहरातून किंवा बाजारातून रानभाजी खरेदी करत असाल तर ओळखीच्या भाजीवालीकडूनच घ्यावे जर नव्याने रानभाज्या खायला सुरुवात करत आहात तर भाजीवाल्यांना रानभाज्यांची माहिती आहे त्यांच्याकडून ती आपण माहिती करून घ्यावी भाजीचं नाव आणि ती बनवण्याची कृती त्यांना विचारून घ्यावी यासाठी गुगल बाबा आणि यूट्यूब बाईही मदतीला येऊ शकतात काही भाज्या हाताळताना विशेष काळजी घ्यावी लागते अन्यथा खाज सुटणे पुरळ उठणे असे त्रास उद्भवू शकतात तसेच भाजीतील नेमका कोणता भाग खाण्यासाठी उपयुक्त आहे याचीही नीट माहिती करून घ्यावी आणि त्यानुसार काळजीपूर्वक निवडून भाजी करावी एकदा भाजीवालीने सांगितल्यानुसार किंवा यूट्यूबवर पाहून ती भाजी बनवून खाल्ली की तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या भाज्यांवर विविध प्रयोग देखील करू शकतात मागील एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत रानभाजीची एक रेसिपी शेअर केलेली तर ती रानभाजी म्हणजे दवडीची फुलं आता ही दौडीची फुलं झाडावरून घेताना म्हणजे ती वेलवर्गीय भाजी आहे तर झाडावरतीची फुलं कशा पद्धतीने येतात आणि ती कशा पद्धतीनं कुडावी किंवा तोळावी हेच या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे तर आपल्याला ज्या वनस्पतीचा जेवढा भाग हवा आहे रानभाज्यांचा तो तेवढाच घ्यावा आणि त्यांचं जीवनचक्र जे आहे ते पूर्ण होऊ द्यावं म्हणजे आपल्याला निसर्ग नियमानुसार पुढच्या वर्षी देखील या भाज्या खायला मिळतील म्हणून रानभाज्यांचा आनंद घ्या पण काळजीपूर्वक तर बघा आई भाजी निवडत आहे ही भाजी कोणती आहे ओळखा पाहू तर अगदी बरोबर ही भाजी आहे दौडीच्या फुलांची तर आमच्या भागात हिला दौडीची फुलं अशी म्हणतात तुमच्याकडं काही वेगळं नाव असेल तर नक्की सांगा आज दौडीच्या फुलांची भाजी आहे ती करायची आहे व्यवस्थित असं दोन तीन पाण्यांनी आईने छान धुवून घेतलं आणि पाणी निथळवण्यासाठी एका चाळणीत तिला काढून घेत आहे तर चार कांदे आईने घेतलेले आहेत लसणाची एक कांडी घेतलेली आहे आणि ही शेतातलीच कोथिंबीर शे आहे ती थोडीशी घेतलेली आहे आणि इथं बघा लाल तिखट हळद मसाला धने जिरेपूड आणि मोहरी आणि थोडंसं जिरं हे सगळं घेतलेलं आहे आणि ही आपली दोडीची भाजी धुऊन चाणीत निद्रवत ठेवलेली तर अगदी झटपट होते ही भाजी जास्त असा काही वेळ लागत नाही पण खायला तितकीच चविष्ट आणि पौष्टिक अशी असते नक्कीच अशा पद्धतीनं जर रानभाज्या मिळाल्या तर त्या खायलाच हव्या कारण ह्या रानभाज्यांवर कुठल्याही प्रकारची फवारणी नसते कुठल्याही प्रकारचं केमिकल त्याच्यात फवारलेलं नसतं त्यामुळे अशा रानभाज्या ह्या प्रत्येकाने ज्याला मिळतील त्या खायलाच हव्या तर बघा कढईत तेल घातलेला आहे आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यात मोहरी आणि जिरं घालूया तर ही भाजी जी आहे ती पावसाळा सुरू झाला की पंधरा ते वीस दिवस म्हणजे साधारणत वीस पंचवीस दिवस किंवा एक महिना एवढ्या कालावधीतच ही भाजी जी असते ती शेताच्या बांध्यावर किंवा मग असे डोंगराळ भाग असतात तिथं या भाजीचा वेल असतो तर त्या दिवसातच फक्त ती उपलब्ध असते म्हणून आजकालच्या मंडळींना या भाजीविषयी जास्त काही जाणकारी नसेल किंवा माहिती नसेल परंतु जी जुनी मंडळी आहेत जी जाणकार आहेत त्यांना या भाजीविषयी माहिती आहे आणि आपल्या घरासाठी आपल्या परिवारासाठी नक्कीच ते भाजी करतात माझी आईसुद्धा दरवर्षी तिच्या घरी तीन ते चार वेळा ही भाजी होतेच आणि प्रत्येक वेळा मला ती सांगत असते आता जीर मोहरी चांगली तळतळली त्यानंतर आपण त्याच्यात लसण घालूया आणि कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत ते सुद्धा त्याच्यात मस्त असे परतून घेऊया तांबूस रंग कांद्यांना येईपर्यंत आपण छान असे भाजून घेणार आहोत कांदा थोडा तांबूस होऊ लागला की त्याच्यात थोडं मीठ घालणार आहोत आणि परतून घेऊया आता याच्यात आपण सर्व जे आ, मसाले काढलेले आहेत म्हणजे लाल तिखट धने पावडर हळद हे सर्व त्याच्यात टाकून घेणार आहोत सर्व मसाले घातल्यानंतर आता शेवटी दवडीची फुलं जी आहेत ती याच्यात घालूयात तर सर्व दवडीची फुलं जी आहेत ती आपण घालून घेऊयात याच्यात आणि आपल्याला दिसत असेल की कढई फुल भरून ही दवडीची फुलं आहेत पण ज्यावेळेस ही भाजी शिजते तर ही अगदी कमी प्रमाणात तयार होते मस्त अशी परतून घेऊया मसाल्यामध्ये ही सर्व फुलं जी आहेत ती आणि ह्या भाजीला बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि खूप कमी साहित्यात अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते कारण ह्या फुलांमध्येच खूप छान असा फ्लेवर असतो त्यामुळे त्याची चव म्हणजे दुसऱ्या कसल्या मसाल्याची किंवा दुसरं काही घालण्याची या भाजीला आवश्यकताच नसते माझं माहेर हे जळगाव जिल्ह्यातील बरं का तर वडिलांच्या शेतातील बांधावर नैसर्गिकरित्या या दौडीच्या फुलांचा वेल जो आहे तो भरत असतो या दौडीच्या फुलांमध्ये जीवनसत्व तर असतात पोषक मूलद्रव्य तर असतात त्यासोबतच प्रतिकारशक्ती वाढवणारी अशी ही फुलं असतात आता मार्केटमध्ये सुद्धा ही फुलं विकायला यायला लागली आहेत साधारणत दोनशे रुपये किलोने या फुलांची विक्री होते या दौडीच्या फुलांपासून आपण भाजीच नाही तर झुणका फुनके भजी धपाटे असं सुद्धा वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बनवू शकतो डोंगरमाथा शेतातील बाण अशा ठिकाणी ही रानभाजी नैसर्गिकरित्या उगवते त्यामुळे या भाजीवर कोणत्याही प्रकारच्या कीटनाशकांची फवारणी केलेली नसते त्यामुळे ही, त्या ही रानभाजी विषमुक्त आणि रोगमुक्त असते शहरातील अनेक लोकांना या भाजीची ओळख नसली तरी अनेक जुने जाणकार आणि ज्येष्ठ व्यक्ती जे असतात त्यांना या भाजीबद्दल माहिती असते आणि आपणसुद्धा या भाज्यांबद्दल माहिती मिळवणे हे महत्त्वाचं आहे कारण तेव्हाच आपण आपल्या परिवाराला रोगमुक्त किंवा विषमुक्त अन्न जे आहे ते देऊ शकतो तर बघा भाजी आपली शिजत आलेली आहे आता आईने त्याच्यात कोथिंबीर टाकली ही कोथिंबीरसुद्धा त्यांच्या शेतातलीच आहे कोथिंबीर घातल्यानंतर आता परतून घेऊया म्हणजे कोथिंबीर जी आहे ती आपली सर्व भाजीमध्ये मिक्स होईल आणि अगदी दोन मिनटं ही भाजी शिजून घेऊया तर बघा कढई फुल भरून झालेली भाजी किती कमी प्रमाणात तयार होते आणि खूप चविष्ट लागते बरं काही भाजी त्यामुळे नक्की करून पहा